भावना व्यक्त कराल कारण शेतीची पाणी दरवेळेला आलो की शेती पण करतो शेतीची पाणी पण करतो शेतीमध्ये शेती शेती फिरतो पण आणि सगळी झाडं पण बघतो आज बघतोय मी लहान लहान झाडं लावलेली आज एक वीस वीस फुटापर्यंत पंधरा पंधरा फुटापर्यंत गेलेत बघून समाधान वाटतं आणि या शेतीमध्ये या गावातल्या म्हणजे आमच्या या आम भागामधल्या मातीमध्ये फार विशिष्ट असा गुणधर्म आहे आणि अगदी भाजीपाल्यापासून तर फळांपासून आंब्यापासून काजूपासून नारळापासून सगळ्या पा, जांभळांपासून अगदी सफरचंद ती झाडं देखील ला आपण लावलेली आहेत आणि त्याला पुढच्या वर्षी फळं देखील येतील त्यामुळे या जमिनीमध्ये भाजीपाला फळ आणि अगदी बघितलं आपण चंदनाची झाडं अगरूड पाहिलं इथे मोठ्या प्रमाणावर आवाकुडू पाहिला हे सगळ्या प्रकारची जी झाडं आहेत ती झाडं सर्व इथे येतात खाली आपण हे पॉली हाऊसमध्ये पाहिलं ऑर्गेनिक भाजी पाहिली आपण तर सगळं या जमिनीमध्ये उक्त अशा प्रकारची जमीन आहे आणि त्यामुळे मी लहानपणापासूनच शेतीचं मला आवड आहे मी जेव्हा लहान होतो तेव्हा देखील आमच्या मला आठवत आहे की आजोबांच्या बरोबर शेती करायला देखील मी शेती शेतावर जायचो जेव्हा सुट्टीवर यायचो त्यावेळेस आणि त्यामुळे ही आवड जी आहे पहिल्यापासून शे शेतकऱ्याचा मुलगा एक शेतकरी कुटुंबातला मी कार्य साधा माणूस आहे आणि त्यामुळे मला इथं आल्यानंतर ही सर्व जी काही आवड आहे ती आपोआपच माझे पाय वळतात शेतीकडे आणि आता सीझनमध्ये शेती देखील मी करतो भात लावण्याच्या वेळ झालं भात लावणी केली हळद लावणी त्यावेळेस हळदाची लागवड केली केळ्यांची लागवड केली हे सगळे जी झाडं आता मोठी पाहतोय याची लागवड आम्ही केलेली आहे आणि त्यामुळे आज ही झाडं मोठी झालेली पाहताना खूप समाधान आनंद वाटतो आहे आणि असंच सगळ्यांनी केलं पाहिजे एक मोठ्या प्रमाणावर अशा प्रकारच्या झाडांची लागवड केली तर मोठ्या प्रमाणावर इथून उत्पन्न मिळेल मी क्लस्टर शेतीचं आव्हान सगळ्यांना केलेलं आहे बांबूची शेती बांबू लागवड करण्याच्या सूचना दिल्या आहेत सात लाख रुपये आमचं सरकार त्यांना अनुदान आहे हेक्टरी आज एक लाख हेक्टर जमीन बांबू लागवडीसाठी टार्गेट केलं आहे आम्ही आणि कलेक्टरला मी धन्यवाद देईन साताऱ्याच्या त्यांनी दहा हजार हेक्टरचं टार्गेट केलं आणि आठ हजार हेक्टरचे शेतकऱ्यांबरोबर करारनामे केलेले त्यामुळे इथून हे बांबूचं जे उत्पन्न आहे हे दुर्लक्षित झालेलं उत्पन्न आज बांबूचं महत्त्व किती आहे ऑक्सिजन जादा सोडतो कार्बन डायऑक्साईड ज्यादा शोषून घेतो बांबूचे बाय प्रॉडक्ट आहेत बांबूपासून इथेनॉल तयार होतं आणि ह्या सगळ्या ज्या काही बाबी आहेत या लोकांनी क्लस्टरच्या माध्यमातून केल्या पाहिजे हे टुरिझमला इथे मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद आहे आज आपण मोठ्या प्रमाणावर हे स्कुबा डायव्हिंग बोट क्लब डेव्हलपमेंट आज या नदीवरचा पूल या ठिकाणी जे डेव्हलपमेंट आहे आपली रेशीमची शेती त्याला आपण प्राधान्य देतोय आज बांबूवर ट्रेनिंग सेंटर आपण काढलेलं आहे जेणेकरून लोकांना याच्या माध्यमातून पैसे मिळतील आणि म्हणून मुंबईकडे रोजीरोटीसाठी नोकरीसाठी गेलेला तरुण पुन्हा इकडे आला पाहिजे आपल्या गावात आपल्या गावामध्ये आपल्या आईवडिलांची सेवा करून आपल्या गावातच त्याचं चरितार्थ चालला पाहिजे हा आमचा उद्देश आहे साहेब एक वेगळा प्रश्न असा आहे की आता महाबळेश्वर भागामध्ये अनधिकृत बांधकामांचा विषय खूप चर्चेत आहे यामध्ये अग्रवाल कुटुंबाने पण या ठिकाणी एम क्लब सारखं जे अनधिकृत पद्धतीने जे काही जागा घेतलेली आहे त्याबाबत तुम्ही काय म्हणाल की याबाबत अनधिकृत बांधकाम करणारा कोणी असला अग्रवाल असू द्या नाही तर आणखी कोणी असू द्या कलेक्टरना माझ्या सक्त सूचना आहेत महाबळेश्वर हा निसर्गरम्य परिसर आहे हा निसर्गाने संपन्न असलेला परिसर आहे आणि म्हणूनच आपण ही मोठ्या प्रमाणावर झाडं वृक्ष लागवड जी करतो आहे ती याच्यामध्ये अजून निसर्ग संपदेमध्ये भर पडावी म्हणून आणि जर अशा प्रकारचं कोणी बेकायदेशीर काम करत असेल कोणी इथे रिसॉर्ट बांधलेला असेल मग तो अग्रवालचा असेल किंवा आणखी कोणाचा असेल बेकायदेशीर असेल तर बुलडोजर लावून डायरेक्ट तोडून टाकण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत कुठल्याही कुणालाही पाठीशी घालण्याचा काही विषय संबंध असता कामा नये अशा प्रकारच्या सक्त सूचना कलेक्टरना मी दिलेल्या आहेत झाडानी सारखा पण ज्या आपला भाग दुर्गम भाग आहे आणि या ठिकाणी सहाशे चाळीस एकर सारखी जमीन जी आहे ती काही जीएसटी आयुक्त म्हणून आहे त्या बाबतीत देखील कलेक्टरने आम्ही सांगितलं जेव्हा मला ही बातमी कळली तेव्हाच मी सांगितलं नियमबाह्य काम कुणालाही करता येणार नाही बेकायदेशीर काम कुणालाही करता येणार नाही ते आणि त्यामुळे त्याच्यावर चौकशी करा कारवाई करून टाका आणि लोकांना देखील माझं आव्हान आहे विनंती आहे की आपली जमीन दुसऱ्याला कुणी विकू नका या जमिनीतूनच तुम्हाला उद्या तुमच्या चरितार्थ परिवाराचं चालवण्यासाठी उत्पन्न मिळणार आहे त्यामुळे या, या भागामध्ये जे काही टुरिझम पर्यटनाला आम्ही चालना देतोय या सगळ्या बाबी ज्या आहेत या भागातल्या लोकांच्या फायद्यासाठी आम्ही करतोय आणि नक्की त्याचा फायदा या गावातल्या लोकांना नक्की होईल साहेब काही ठिकाणी जे धरण आहेत ते कोरडे ठाक पडले चाललेले आहेत त्याबाबत तुम्ही नागरिकांना काय सांगणार खरले काय परिस्थिती दुष्काळाची जी, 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 जी परिस्थिती आहे त्यावर देखील मी स्वतः मराठवाड्यात संभाजीनगर जाऊन बैठक घेतली माझी कालही बैठक झाली ज्या ज्या ठिकाणी दुष्काळी परिस्थिती आहे तिथे टँकर पुरवठा झाला पाहिजे जनावरांना पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे चारा मिळाला पाहिजे लोकांना कुठेही पिण्याच्या पाण्याचा टँकर कमतरता पडता कामा नये अशा प्रकारच्या सक्त सूचना दिलेल्या आहेत आणि आमची सर्व यंत्रणा काम करते सुदैवाने लवकरच पाऊस देखील पडेल आणि त्यामुळे हा सगळा प्रश्न जो आहे हा निकाली निघेल परंतु शेतकऱ्यांना आम्ही कुठेही वाऱ्यावर सोडणार नाही त्यासाठी टँकर वाढ असेल चारा डेपो असेल जनावरांना पिण्याचं पाणी असेल आर मधली जी काही रोजगार आम्हीची कामं असतील या सगळ्यांवर फोकस केलेला आहे जेणेकरून कुठंही या राज्यातल्या शेतकऱ्याला त्रास होता नये